खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
इचलकरंजी विधानसभा निवडणुकीसाठी बारा मतदान केंद्रे वाढली. तीस ऑगस्टला अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार. दोनशे एकोणऐंशी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघ येथील मतदार याद्यांचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम एक जुलैपासून राबवण्यात येत आहे. सध्या मतदार यादी प्रसिद्ध झाली असून याबाबत अंतिम मतदार यादी तीस ऑगस्ट रोजी प्रसिद्धीला येईल, अशी माहिती मतदार नोंदणी अधिकारी मोसमी बर्डे चौगले यांनी दिली.
या पुनर्निरीक्षण कार्यक्रमात सहा ऑगस्ट ते वीस ऑगस्टपर्यंत प्रसिद्ध मतदार यादीतील नावे व हरकती घेणे, यामध्ये नव मतदार नोंदणी, मतदारांची वगळणे, मतदारांचा तपशील दुरुस्ती होणार आहे. तसेच विशेष मोहीम दहा व अकरा ऑगस्ट आणि सतरा व अठरा ऑगस्ट या दिवशी संपूर्ण दिवसभर मतदान केंद्रावर राबवली जाणार आहे. याबाबतची अंतिम मतदार यादी तीस ऑगस्ट रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. बावीस जुलै दोन हजार चोवीस अखेर या मतदारसंघात पुरुष एक लाख चोपन्न हजार सातशे सत्तेचाळीस तर एक लाख सत्तेचाळीस हजार पाचशे एक्क्याऐंशी महिला आणि इतर साठ असे एकूण तीन लाख दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी मतदार आहेत. तर आज अखेर अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदार चार हजार चारशे एकोणसत्तर आहेत. तसेच पुरुष गुणोत्तर प्रमाणामध्ये एक हजार पुरुषांमागे नऊशे चोपन्न स्त्रिया मतदार आहेत. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात दोनशे चौपन्न जुने मतदार केंद्र असून नव्याने बारा केंद्रे वाढले आहेत. असे एकूण सध्या दोनशे सहासष्ट मतदार केंद्रे अस्तित्वात आलेली आहेत. यामध्ये कोरोची एक, खोतवाडी एक, कबनूर एक, चंदूर एक व इचलकरंजी आठ असे नवीन मतदार केंद्रे वाढली आहेत. निवडणूक आयोगानं हा मतदार याद्यांचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम निर्धारित केलेल्या कालावधीत सर्व मतदान केंद्रस्तरीय अधिकारी व नियुक्त केलेल्या मतदार केंद्रावर स्वतः समक्ष उपस्थित राहून हे कामकाज पूर्ण करणार आहेत. मतदार नोंदणी, मतदार वगळणे व यादीतील मतदारांचा तपशील दुरुस्तीसाठी वोटर हेल्पलाईन ॲप या मोबाईल ॲप किंवा H T T P S oblique voter dot E C I dot government dot in या वेबसाईटचा वापर करून घरबसल्याही दुरुस्ती किंवा मतदार नोंदणी होऊ शकते, असंही चौगले यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.